नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता ह्या सुखदाने आनंदीला म्हणजे कल्याणीला घरामध्ये ठेवून घेतलेली असते, कारण सुखदाचे आई वडील लवकरच या सुखदा आणि सार्थकच्या लग्नाचा मुहूर्त काढण्यासाठी इकडे सार्थकच्या घरी येणार असतात. त्यामुळे ह्या सुखदाने ह्या आनंदीला इकडे घरामध्ये ठेवून घेतलेली असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस ही आनंदी व सार्थक दोघे एका रूममध्ये असतात त्यावेळेस आनंदीने सार्थकला सांगितलेले असते की हे सार्थक सर, आता तर मी तुम्हाला पूर्णपणे विसरलेले आहे, तुम्ही पण मला पूर्णपणे विसरा. परंतु सार्थक काय मित्रांनो आनंदीला विसरण्यास अजिबात तयार नसतो. इकडे सार्थक व आनंदी दोघे इकडे गॅलरीमध्ये असतात. त्यावेळेस आता ही आनंदी सार्थकला सांगते की सार्थक सर, मला तुम्हाला एक सांगायचं म्हटलं, मी माझा मार्ग मोकळा केलेला आहे, तुम्ही पण तुमचा मार्ग मोकळा करू शकता. मी तर मला पूर्णपणे मूव्ह ऑन करायचं ठरवलेलं आहे, तुम्ही पण मूव्ह ऑन व्हा, असेही आनंदी या सार्थकला सांगते. आता मित्रांनो सार्थक या आनंदीला बोलतो की आनंदी, मला तुम्हाला एक विचारायचं आहे आणि ते खूप इम्पॉर्टंट आहे. ज्यावेळेस तुम्ही मला 6 वर्ष सोडून गेल्या, नेमकं तुम्ही मला त्या कारणास्तव सोडून गेल्या होत्या, मी नवरा म्हणून कुठे कमी पडलो होतो आणि तेवढंच सत्य मला तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे, असे पण आता हा सार्थक या आनंदीला बोलतो. आता मित्रांनो आनंदी लगेच सार्थककडे बघत राहते. त्यानंतर आता ही आनंदी या सार्थकला बोलते की नाही सर, ते तर सत्य मी तुम्हाला सांगू शकत नाही. त्यानंतर आता हा सार्थक बोलतो की मला एक सांगा, नका सांगू तुम्ही ते सत्य, परंतु तुमच्या मैत्रिणीचा म्हणजे सुखदाच्या आयुष्याचा एक विचार करून तरी सांगा, कारण मी तुमच्यासाठी कुठे जे काही कमी पडलो ते तरी मी सुखदाच्या आणि माझ्या संसारामध्ये मग मी कमी पडणार नाही, आणि मी मग सुखदाच्या व माझ्या संसारामध्ये कुठे कमी पडणार नाही, त्यामुळे सुखदा पण मला अशी तुमच्यासारखी मग सोडून जाणार नाही. माझी जी काही चूक झालेली आहे ती मला लक्षात आणून द्या, तुम्ही ज्या कारणास्तव मला सोडून गेले आहे तेवढं कारण फक्त मला सांगा तुम्ही, असा सार्थक या आनंदीला खूप रिक्वेस्ट करत असतो. मित्रांनो ह्या सार्थकला फक्त आनंदीच्या मनामध्ये काय सत्य आहे हे शोधून काढायचं असतं. आनंदी आपल्याला का सोडून गेल्यात याचं सत्य जाणून घ्यायचं असतं, परंतु आनंदी काही सांगायला तयार नसतात. आता मित्रांनो हा सार्थक खूप विचार करू लागतो, कारण सार्थक पण आता आपल्या मनाशी ठरवतो काही जरी झालं तरी पण मला याचं सत्य शोधून काढायचंच आहे. आता मित्रांनो इकडे हा आदर्शसुद्धा या आनंदीला बोलतो की आनंदी, मला सुद्धा तुमच्याशी खूप इम्पॉर्टंट बोलायचं आहे, तुम्ही सार्थकला सोडून का गेल्यात? आता मित्रांनो ही आनंदी या आदर्शाला बोलते की हे बघा, जे काही सत्य तुम्हाला बघायचं आहे ते तर उद्या सकाळी तुम्हाला बघायला मिळेलच, कारण आता मित्रांनो ह्या आनंदीने विशालला इकडे सार्थकच्या घरी बोलावून घेतलेलं असतं. आता इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी विशाल हा या सार्थकच्या घरी येतो. आता घरामध्ये आल्यानंतर आनंदी त्या विशालला घरी बोलावून घेते. आता ही सुखदा तर विशालला बघून खूप खुश होते. त्यानंतर हा सार्थक समोरच उभा असतो. तेवढ्यामध्ये विशाल तिथे येतो. तर आता हा विशाल जेव्हा घरामध्ये सार्थकच्या एंट्री करतो त्यावेळेस हा विशाल या गणपती बाप्पाचं दर्शन घेतो. गणपती बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर आता ही वृंदा व शलाका जवळच उभ्या असतात. आता ही वृंदा बोलते की कोण आहे आनंदी हा? तर आनंदी लगेच या वृंदाला सांगते की हा माझा होणारा नवरा म्हणजे विशाल आहे. आता आनंदीच्या तोंडातून असं हे सत्य ऐकताच ह्या वृंदा आणि शलाकाला तर खूप मोठा धक्का बसतो. कारण आता वृंदा व शलाकाला पण माहीत असतं की ह्या अगोदर आनंदी व अंशुमनचं एकदा लग्न झालेलं आहे, आता दुसऱ्यांदा आपल्या सार्थकशी झालेलं होतं आणि आता तर काय हा तिसरा विशाल कुठला, असे खूप काही प्रश्न या वृंदाच्या समोर अगदी उभे राहतात. आता मित्रांनो, वृंदाला नेमकं काय करावं आणि काय नाही हे मात्र समजत नाही. परंतु सार्थक हा खूप रागाने ह्या विशालकडे बघत राहतो. कारण मित्रांनो, सार्थकची जी जागा असते ती आनंदीने आज विशालला दिलेली सार्थकच्या समोर सत्य सर्व काही सार्थकला दिसत असतं. त्यामुळे सार्थकला विशालचा खूप राग आलेला असतो. परंतु सार्थक एकीकडे आपल्या मनाशी विचार करतो की जरी पण आनंदी बोलते ना की हा विशाल माझा होणारा नवरा आहे, आता आपण एकदा तरी ह्या विशालकडून सर्व सत्य जाणून घ्यायला हवं, कारण विशालच आपल्याला सर्व सत्य सांगू शकतो. आनंदी काही जरी झालं तरी पण आपल्याला नेमकं काय कारणास्तव सोडून गेले आहेत हे सत्य काही आनंदी आपल्याला सांगायला तयार नाही आहे. त्यामुळे आपल्याला सर्व सत्य विशालकडूनच कळणार असे आता हा सार्थक आपल्या मनाशी ठाम निश्चय करतो आणि काही जरी झालं तरी विशालकडूनच हे सर्व सत्य जाणून घ्यायचं असे पण आता सार्थक आपल्या मनाशी ठरवतो. आनंदी ही सार्थकला सोडून गेलेली असते, त्याचं सत्य ह्या वृंदा आणि शलाकाला पूर्णपणे माहीत असतं. कारण ह्या वृंदा आणि शलाकाला सुद्धा ही आनंदी घरामध्ये हवी असते आणि सुखदा ही घरामध्ये नको असते. त्यामुळे वृंदा व शलाका सुद्धा ठरवतात की काही जरी झालं तरी आपण आनंदी हे घर सोडून का निघून गेली होती आणि सुधाचं सर्व सत्य सार्थक समोर आणायचं हे सर्व आता प्लॅनिंग ह्या वृंदा व शलाका एकमेकीशी बोलून ठरवत असतात. इकडे ही वृंदा शलाकाला सांगते की काही जरी झालं तरी आपल्याला त्या सुखदाला या घरामध्ये राहून द्यायचं नाही आहे. एक वेळेस आपली आनंदी बरी, आनंदीला आपण किती जरी त्रास दिला तरीही आनंदी काहीच करत नाही आहे, सर्व काही गप्प ऐकून घेते, आपल्याला उलट प्रतिक्रिया काहीच देत नाही. त्यामुळे एक वेळेस आनंदी बरी पण ही सुखदा नको असे पण आता वृंदा व शलाका एकमेकींशी बोलू लागतात. आता मित्रांनो, एकीकडे वृंदा या शलाकाला सांगते की मला अजून एक सांगायचं शलाका तुला, अगं ती सुखदा जी आहे ना ती तिच्या मैत्रिणीची म्हणजे कल्याणीची इतकी कशी बाजू घेते ग, आणि ही कल्याणीसुद्धा त्या सुखदाची एवढी कशी बाजू घेते ग, नेमकं दोघींचा मध्ये काय प्रॉब्लेम आहे हे सत्य आपल्याला कळायला हवं असे पण वृंदा व शलाका एकमेकींशी बोलू लागतात. इकडे ज्यावेळेस ह्या वृंदा व शलाका एकमेकींशी बोलत असतात त्याचवेळेस सुद्धा ही तिथे येते. सुद्धा ह्या वृंदा व शलाकाला सांगतात की आता तर माझ्या सुखदा व सार्थकचं लवकरात लवकर लग्न होणार आहे, माझ्या सार्थकच्या आयुष्यामध्ये आता सुखाचे क्षण येणार आहे, त्यामुळे इथून पुढे मला माझ्या सार्थकचं काही टेन्शन राहिलेलं नाही आहे असेही आता सुधा या वृंदा शलाकाला सांगते. तेवढ्यामध्ये वृंदा बोलते की हो का सुधा, आता बघच तू सुखदाचं आणि सार्थकचं लग्न तरी नेमकं कसं होतंय. आता हे वृंदाच्या तोंडातून सत्य ऐकताच इकडेही सुधा बोलते की हे बघ वृंदा, तू आत्तापर्यंत जेवढे काही कट कारस्थान केले आहे ते मी तुला सर्व काही माफ केलेले आहे, परंतु इथून पुढे तू जर माझ्या सुखदाचं आणि सार्थकचं होणारं लग्न काही कारणास्तव मोडलं तर माझ्या इतकं कुणीही बरं वाईट असणार नाही, असे पण आता ही सुधा या वृंदाला चांगलंच धमकावते. परंतु शलाका लगेच या वाकड्या नजरेने सुधाकडे बघत राहते. इकडे आता असं बघायला मिळतं की मित्रांनो, आनंदीचं खरं प्रेम तर आपल्या ह्या सार्थकवरच असतं, परंतु आनंदी फक्त सार्थकला माझं खरं प्रेम विशालवर आहे आणि माझा होणारा नवरा विशाल आहे हे फक्त सत्य या सार्थकसमोर ती दाखवत असते. परंतु खऱ्या मनातून तर आनंदी या सार्थकवरच अगदी जीवापाड प्रेम करत असते. परंतु एका बाजूने आनंदी विचार करते की आपण जर सुखदाचं आणि सार्थकचं लग्न होऊन दिलं नाही तर सुखदा खूप नाराज होईल, कारण सुखदाचं सुद्धा खूप जीवापाड प्रेम सार्थकवर आहे. मग आपण दोघांच्या प्रेमामध्ये मध्ये कसे येऊ शकतो, असे पण आता ही आनंदी आपल्या मनाशी विचार करत असते. परंतु मित्रांनो, आता हे सर्व सत्य ह्या विशालकडून ह्या सार्थकला लवकरात लवकर माहीत होणार असतं आणि खूप मोठ्या सत्याचा बॉम्ब आता इकडे या सुखदासमोर फुटणार असतो, सार्थकसमोर फुटणार असतो. कारण विशाल ह्या आनंदीचा नवरा नाहीच आहे आणि विशालचं प्रेमसुद्धा आनंदीवर नाहीच आहे. हे सर्व सत्य सार्थकला माहीत होणार असतं. मित्रांनो, पुढे आपल्याला असं बघायला मिळतं की आता तर ही सुखी खूपच जाम खुश असते, कारण आता सुखदाला वाटत असतं की आपलं आपलं या सार्थकवर खूप जीवापाड प्रेम आहे आणि आपलं ज्या माणसावर प्रेम आहे तो माणूस तर आपल्याला आता आयुष्याचा जीवनसाथी होणार आहे. त्यामुळे यापेक्षा आपलं कुठलं सुख जास्त आहे, आपण तर खूप नशीबवान आहे, असे पण आता सुखी या आदर्शाला सांगत असते. आणि आता लवकरात लवकर सार्थकचं व माझं लग्न कधी होणार, बाबा व आई कधी पटकन माझ्या लग्नाचा मुहूर्त काढण्यास येणार, असे ही सुखी खूप काही स्वप्न रंगवत असते. ही सुखदा या आनंदीवर सुद्धा खूप खुश असते, कारण सुखदा ह्या आपल्या मनाशी बोलते की खरोखर माझं जे काही सार्थक सरांशी लग्न होतंय ना ते फक्त केवळ कल्याणीमुळेच होतंय, कारण कल्याणीने जर आपल्या डॅडा व आईला समजावून सांगितले नसते तर आजही माझी आई आणि बाबा सार्थकशी लग्न करायला तयार झाले नसते. हे केवळ जे काही माझ्या नशिबामध्ये सुख येतंय ना ते केवळ फक्त कल्याणीमुळेच येते. यामुळे आता सुखदा ही कल्याणीवर खूपच खुश असते. त्यानंतर इकडे असं बघायला मिळतं की आता हा आदर्श या सुखदाला सुद्धा आनंदीच्या पास्टबद्दल खूप काही चौकशी करू लागतो, परंतु हे सर्व सुखदाच्या लक्षात येतं. सुखदा लगेच या आदर्शाला बोलते की मला सांग आदर्श, तू एवढं का रे माझ्या कल्याणीबद्दल पास्टबद्दल विचारतो, तू अगोदर तिला ओळखतो की काय, तुला काय जाणून घ्यायचं आहे नेमकं, असे पण आता ही सुखदा या आदर्शाला बोलते. त्यावर आदर्श बोलतो की नाही गं, तसं काही नाही आहे.
दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता मित्रांनो, हा विशालला तर आनंदीने इकडे सार्थकच्या घरी बोलावून घेतलेले असते. तेव्हा मात्र आनंदीने सर्वांसमोर विशाल हा माझा होणारा नवरा आहे हे सत्य सांगितलेले असते. त्यामुळे आता सार्थकने सुद्धा ह्या विशालला एका ठिकाणी बोलावून घेतलेले असते, कारण सार्थकला ह्या विशालच्या मनामध्ये आनंदीच्या बाबतीमध्ये काय सत्य आहे हे जाणून घ्यायचं असतं. आता हा सार्थक आणि विशाल दोघेही एका बाहेर एका ठिकाणी दोघेही भेटतात. त्यावेळेस आता सार्थक या विशालला विचारतो की मला सांग विशाल, एक तू खरंच आनंदीचा होणारा नवरा आहे का? तुझ्यामध्ये आणि आनंदीमध्ये काही नातं वगैरे आहे का? त्यावर आता विशाल या सार्थकला सांगतो की हे बघा सार्थक सर, मी अगदी तुम्हाला सर्व सत्य खरं सांगतो. मला माहीत नाही आनंदी तुमच्याशी का खोटं बोलते ते, परंतु त्या तुमच्या आनंदी आहेत, परंतु मला एक म्हणायचं, ते आमच्या तिकडे कल्याणी मॅडम आहेत. माझ्यामध्ये आणि कल्याणी मॅडममध्ये कुठलंही नातं नाही आहे आणि मी त्यांचा होणारा नवरा पण नाही आहे. मी एक जबाबदारीने आणि कष्टाने हे सर्व काही कल्याणी मॅडमच्या त्या आश्रमामध्ये सर्व असणारे सर्व काही कामे बघतो. त्यामुळे माझ्या आणि कल्याणी मॅडममध्ये कुठलंही नातं असं काही नाही आहे. त्यामुळे तुमच्या मनामध्ये जो काही संशय आहे, जे काही या कल्याणी मॅडमने तुम्हाला सत्य सांगितलेले आहे ते सर्व काही खोटं आहे, परंतु मला माहीत नाही त्या तुमच्याशी एवढं खोटं का बोलतात, याचं कारण तर मला अजून समजलेलं नाही आहे, असे पण आता हा विशाल या सार्थकला सर्व काही सत्य सांगतो. आता मित्रांनो, सार्थकला तर खूप आनंद होतो, कारण सार्थकला पण माहीत असतं की आपल्या आनंदी अशा कधी नव्हत्याच, कुणाच्या तरी सांगण्यावरून किंवा काहीतरी नक्कीच कारण आहे अशा त्या आनंदी असं वागतात, असं पण आता या सार्थकच्या मनाला वाटत असतं. आणि खरोखर सार्थकचा जो पक्का ठाम निश्चय झालेला असतो तो पण आज खरा झालेला असतो, कारण ह्या सुखदाचं आणि सार्थकचं जे लग्न होणार असतं ते आता सार्थक थांबवणार असतो, कारण आनंदीच्या मनामध्ये अजून दुसरे व्यक्ती कुणी आलेली नाही आहे. आनंदी फक्त माझ्यासमोर विशालवर प्रेम आहे आणि विशाल हा माझा होणारा नवरा आहे असे फक्त दाखवून देण्याचं काम करतात, अशी ही आता सार्थकची पूर्णपणे खात्री होते. आता सार्थकला सुद्धा सर्व काही सत्याचा उलगडा झालेला असतो. त्यामुळे सार्थक पण आपल्या मनाशी ठरवतो की काही जरी झालं तरी आपण आनंदीचा स्वीकार पुन्हा करून आता नव्याने संसार सुरू करायचा आहे, असे पण सार्थक आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर आता हा विशाल बोलतो की हे बघा सार्थक सर, मी तुम्हाला व आनंदी ताईला म्हणजे कल्याणी मॅडमला लवकरात लवकर एकत्र आणण्याचा सुद्धा प्रयत्न करीन आणि मी सुखीला सुद्धा सर्व काही सत्य सांगेल, म्हणजे सुखदाच्या मनामध्ये सुद्धा जे काही प्रेम आहे ते सुद्धा थोडंसं बाजूला होईल आणि तुम्ही व कल्याणी मॅडम लवकरात लवकर एकत्र येताल, असे पण आता हा विशाल या सार्थकला सांगतो. आता मित्रांनो, हा विशाल या सुखदाला सर्व काही सत्य सांगायचं ठरवतो. आता हा विशाल आणि सुखदा दोघे मिळून ह्या सार्थक व आनंदीला एकत्र आणणार का? आणि सार्थक व आनंदी एकत्र आल्यानंतर इकडे मनोज, अण्णा, लीना, मालती यांना किती आनंद होणार. सर्वजण आता गणपती बाप्पाच्या ह्या चमत्काराने एकत्र येणार का? हे सुधाने डिवोर्स पेपरवरती सर्व ज्या सह्या घेतलेल्या आहेत त्याचं सत्यसुद्धा या सार्थक समोर येणार का? हे सर्व बघण्यासाठी आपल्या Sai Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video ऐकल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.